चला तिकीट बोला, तिकीट कुठे जायचंय तुम्हाला?
लालबाग.
हे घ्या. तुम्हाला?
कल्याण.
ओ, कल्याणला ही बस नाही जात, पुढच्या स्टॉपला उतरून घ्या.
का?
ओ, खिडकीतनं काय उडी मारताय, दरवाजातनं जा. तुम्हाला?
मस्जिद.
हे घ्या.
हे.
तुम्हाला कुठे जायचंय?
जोगेश्वरी.
ओ, जोगेश्वरीला ही बस नाही जात, तुम्ही बोर्ड बघून चढत नाही का? पुढच्या स्टॉपला उतरून घ्या. तुम्हाला?
भोईवाडा.
तुम्हाला कुठे जायचं? ओ मॅडम,
काळा चौकी.
हे घ्या. ए, पुढे बघून बस चालव ना. चला पटापट चढून घ्या. हम्म. चला पुढे तिकीट बोला, कुठे यायचंय तुम्हाला? ठीक आहे. तुम्हाला कुठे यायचंय?
कोळीवाडा.
हे घ्या. तुम्हाला?
परळ.
तुम्हाला कुठे यायचंय?
लोअर परळ.
चला पुढे चला, पुढे चला. चला बसून घ्या. Thank you.